Sathiya deal a love story भाग 15. इंडिया. राहुल ऑफिससाठी तयार होत असतो. अंजली गेल्यापासून त्याने त्याच्या रूममध्ये कोणालाच एंट्री नव्हती. तो स्वतः सगळं क्लीन करायचा. बेडच्या वरती अंजलीचा मोठा फोटो लावला होता. राहुल तिच्या फोटोजवळ येत राहुल म्हणतो, अंजू कुठे आहेस तू? ये ना ग प्लीज, फक्त एकदा मला माफ कर. तुझा राहुल तुझ्याशिवाय अपूर्ण आहे ग. मीच नाही, हे घर ही तुझी वाट बघत आहे. काश मी त्यावेळेस तुझ्यावर पर्याय ठेवला नसता तर आज आपण एकत्र असतो. आता आपण त्यांचा भूतकाळ बघूया. अंजली चक्कर येऊन पडते. अभिजित आणि वीर तिच्या जवळ येतात. अभिजित म्हणतो, राहुल वहिनीला उचल आणि रूममध्ये ने. वीर पटकन राहुलला कॉल कर. राहुल तिला उचलून रूममध्ये नेतो. संजय सगळ्यांना सॉरी म्हणत पार्टी संपली जाहीर करतात. राहुल टेन्शनमध्ये रूममध्ये फेरा मारत असतो. राहुल म्हणतो, अभिजित किती वेळ डॉक्टर यायला, अजून कसे आले नाहीत ते? अभिजित म्हणतो, रिलॅक्स, येतील ते, तू शांत बस आधी. वीर डॉक्टरांना घेऊन येतो. डॉक्टर तिला चेक करतात. राहुलचा जीव वर खाली होत असतो. डॉक्टर म्हणाले, घाबरण्यासारखं नाही आहे आणि हो, गुड न्यूज आहे, त्या प्रेग्नेंट आहेत, त्यांची काळजी घ्या, थोड्या वेळात येतील शुद्धीत. डॉक्टरांनी असं सांगताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सगळे खुश होते, फक्त एक अपवाद सोडून की राहुलचा चेहरा निर्विकार होता. आजी म्हणाल्या, मालू आता तू आजी होणार आणि मी पणजी. थोड्या वेळात अंजलीला जाग येते. तिला जाग येताच मालुताई तिच्या जवळ येतात. मालुताई म्हणाली, कसं वाटत आहे बाळा आता? अंजली म्हणाली, मी ठीक आहे आई, फक्त थोडं थकल्यासारखं वाटत आहे. मालुताई म्हणाली, अंजू आता तू फक्त आराम करायचा, या अवस्थेत जास्त दगदग नाही करायची. अंजली म्हणाली, या अवस्थेत म्हणजे? आजी म्हणाल्या, अंजू तू आम्हाला सगळ्यात मोठं गिफ्ट दिलं बघ, अगं तू आई होणार आहेस. अंजलीला हसावं की रडावं समजत नसतं. आपोआप तिचा हात पोटावर जातो. सगळे तिला चिडवत असतात. ती लाजून राहुलकडे बघत असते. राहुल म्हणतो, तुम्ही सगळे जायचं काय घ्याल, मला अंजूसोबत बोलायचं आहे. अभिजित म्हणतो, चला रे सगळे बाहेर, होणाऱ्या बाळाच्या आईबाबांना बोलायचं आहे. सगळे निघून गेले. राहुल दार लॉक करून आत येतो. अंजली त्याच्याकडे बघत असते. अंजली म्हणाली, अहो काय झालं, तुम्ही खुश आहात ना? मी मॉम आणि तुम्ही डॅड होणार आहात. राहुल म्हणतो, मला हे मूल नकोय, आपण बेबी अवॉइड करून या. अंजलीला तर तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता की राहुल हे सगळं बोलत आहे. अंजली म्हणाली, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय का? हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे, तुम्ही त्याला जगात येण्याआधी मारायला सांगत आहात. राहुल म्हणतो, अंजू समजून घे, आपण बाळाचा विचार नंतर करू, आता कुठे तुझं करिअर सुरू होणार आहे. जर आपण आता बाळाचा विचार केला तर तुझं करिअर सुरू होण्याआधीच संपेल, आपण बाळाचा विचार नंतर करूया. अंजली म्हणाली, काहीही झालं तरी मी माझ्या बाळाला नाही मारणार, करिअरपेक्षा मला माझं आई पण जास्त महत्त्वाचं आहे. राहुल म्हणतो, मग ठीक आहे, तुला दोन चॉईस देतो. आज तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर तुला माझं ऐकावं लागेल, नाहीतर. राहुल एवढं बोलून बाहेर निघून जातो. अंजली सुन्न होऊन बसलेली असते. तिला खरंच विश्वास बसत नव्हता की राहुल असं काही बोलेल. अश्रू थांबवायचं नाव घेत नव्हते. अंजली म्हणाली, नाही, मी माझ्या बाळाला नाही मारणार. अंजली तिचे डोळे पुसते. बॅग काढून तिचे सामान पॅक करते. बॅग भरून होताच ती त्या रूमवर नजर मारते. एक चिठ्ठी लिहून ठेवते आणि रूम बाहेर येते. सगळे झोपले होते. ती गेट उघडून जाणारच की अभिजित तिथे येतो. अभिजित म्हणतो, वहिनी कुठे चालल्यात तुम्ही आणि काय झालं, तुम्ही रडत का आहात? राहुल कुठे आहे? अंजली म्हणाली, भाऊजी सगळं संपलं हो, यांना हे बाळ नको आहे आणि मी माझ्या पोटातील जीवाला नाही मारू शकत. अभिजित म्हणतो, वहिनी मी बोलतो राहुलशी, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नका तुम्ही. अंजली म्हणाली, तुम्हाला वाटतं हे ऐकतील? नाही भाऊजी, यांना सगळं स्वतःचं खरं करायची सवय आहे. आता माझं ठरलं आहे, मी इथून दूर निघून जाईल. अभिजित म्हणतो, नाही वहिनी, तुम्ही एकट्या नाही जाणार, मीही तुमच्यासोबत येईल. अंजली पुढे काही बोलणार की अभिजित आत जातो. सोबत मानवी आणि रॉबिनही असतात. मानवी म्हणाली, दी तू नको काळजी करूस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. रॉबिन म्हणतो, मॅम तुम्ही जिथे तिथे मी. सगळे बांद्राला निघून जातात. सकाळी राहुल घरी येतो. रूममध्ये येताच त्याला रूम रिकामी वाटते. तो कपाट चेक करतो, तिचं सामान नसतं. त्याला टेबलवर एक चिठ्ठी दिसते. तो थरथरत्या हाताने उचलतो. प्रिय अहो, आज मला खूप बोलावंसं वाटत आहे, पण काय बोलू शब्दच सुचत नाही आहे. एक सांगू, माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. माझ्या हृदयात फक्त तुम्हीच बसतात. तुमच्याशिवाय माझं असं कोणी नाही. तुमच्यामुळे मला खूप गोड परिवार मिळाला. खरं तर आजचा दिवस खूप आनंदाचा होता आपल्यासाठी, पण तुम्ही त्या आनंदावर पाणी फिरवलं. मला मान्य आहे, तुम्हाला आम्हाला खूप मोठं होताना बघायचं आहे. जर मी आई होणार नसते ना तर मी सगळं स्वीकारलंही असतं, पण एक आई तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या आईपणाचा त्याग का देईल? आई होणं सर्वात मोठं सुख असतं. तिच्या पदरात एक जीव वाढत असतो, तो आनंद असतो, तो खूप वेगळा असतो. आई होणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे. देवाने आपल्याला संधी दिली आहे, त्याचं सोनं करायचं सोडून तुम्ही आपल्या बाळालाच मारायला सांगितलं. एवढं मोठं पाप पण कसं करू शकले असते मी? आज जर तुम्हाला मी निवडलं असतं तर आयुष्यभर मी स्वतःला माफ करू शकले नसते. मी माझ्या बाळाला जन्म देणार आणि मोठेही होऊन दाखवणार. सिद्ध करेल माझं बाळ माझ्या करिअरमध्ये नाही येणार, उलट तेच माझी ताकद होईल. एक बायको म्हणून जरी मी हरली असेल तरी मी एक आई म्हणून मी जिंकले आहे. तुम्ही एक आनंदाला मुकलात. असो, तुम्ही खुश राहा, खूप प्रगती करा. नशिबात असेल तर पुन्हा भेटू आपण. तुमचीच प्रिय अंजली.
राहुल चिठ्ठी वाचून रडायला लागतो. त्याचा आक्रोश ऐकून सगळे त्याच्या रूममध्ये येतात. राहुलला रडताना बघून मालुताई म्हणाल्या, काय झालं राहुल, का रडतोयस? आणि अंजली कुठे आहे, बोल ना. राहुल त्याच्या हातातील चिठ्ठी मालुताईच्या हातात देतो. जसं जसं त्या चिठ्ठी वाचत होत्या तसं तसं त्यांच्या हृदयाचे तुकडे होत असतात. आजी म्हणाल्या, काय झालं मालती, कोणाची चिठ्ठी आहे आणि तू का रडायला लागलीस? काय लिहिलं आहे असं त्याच्यात? मालुताई म्हणाली, आई, अंजू घर सोडून गेली हो कायमची, फक्त आणि फक्त याच्यामुळे. त्या राहुलकडे बोट दाखवत रडत असतात. वीर म्हणतो, मोठी आई, नक्की काय झालं आहे नीट सांग. मालुताई म्हणाल्या, राहुलला त्याचं बाळ नको होतं. याने तिच्यासमोर पर्याय ठेवला, एकतर मी किंवा बाळ. कुठे असेल हो माझी पोर या अवस्थेत? तिला घर सोडून जावं लागलं. वीर म्हणतो, दादा हे खरं आहे का? तू असं कसं करू शकतोस तिच्यासोबत? सांग ना, तुला तिच्यावर जराही दया नाही आली का? अरे तिचा नाही पण कमीत कमी तिच्या पोटात असणाऱ्या तुझ्या वंशाचा तरी विचार करायचा ना. सगळे बोलत असतात की माही पळत येते त्याच्याजवळ. माही म्हणाली, वीर, ही चिठ्ठी मला अभिजित आणि मानवीच्या रूमबाहेर भेटली. वीर ही चिठ्ठी ओपन करतो. ती चिठ्ठी वाचताच एक थेंब त्याच्या डोळ्यातून निघतो. संजय म्हणाले, वीर, काय लिहिलं आहे त्यावर, वाच. वीर म्हणतो, हो वाचून दाखवतो. मला माफ कर राहुल, तुला प्रॉमिस केलं होतं तुला कधीच एकटं सोडणार नाही, पण आज मला जावं लागेल. मी तुझंच काम करणार आहे. मी वहिनीची काळजी घेईन. मी कधीच त्यांना एकटं सोडणार नाही. माझी नेहमी एकच मागणं असेल देवाकडे, तुला तुझी चूक लवकरात लवकर कळावी. आज तू खूप मोठं सुख अंजानपणे धुडकावून लावलं आहेस. आम्ही खूप लांब चाललो आहे. काळजी घे स्वतःची आणि घरच्यांचीही. मालुताई म्हणाल्या, आई हे काय होऊन बसलं हो? राहुल म्हणतो, आई, आजी मला माफ कर, मी चुकलो, मी नको तो हट्ट केला ग. आजी म्हणाल्या, खबरदार जर मला आजी म्हणलास तर. आजपासून तुला जे करायचं आहे ना ते कर, आम्ही अडवणार नाहीत. तुझ्यामुळे सोन्यासारखी पोर या अवस्थेत घर सोडून गेली. जेव्हा तू तिला आमच्यासमोर परत आणशील त्या दिवशी आम्ही तुला माफ करू. माही खूप रडत असते. तिला वाटलं नव्हतं असं काही घडेल. वीर तिला शांत करत असतो. माही म्हणाली, असं कसं सोडून जाऊ शकते ती? मला एकदाही सांगावंसं वाटलं नाही का तिला? सगळं दुःख तिच्या वाट्यातच का? वीर म्हणतो, तू शांत हो माही, रडून काय होणार? वहिनी परत येणार आहे का? त्या दिवसापासून राहुल जास्त रागीट झाला हो. सगळे असून पण तो एकटा होता. वीर आणि माहीची लेक आल्यापासून तो तिच्यात रमू लागला. वीरच्या आवाजाने राहुल भानावर आला. राहुल डोळे पुसून परत चेहरा निर्विकार करतो. वीर म्हणतो, दादा पुढच्या महिन्यात लंडनला फंक्शन आहे, तिथे तुला चीफ गेस्ट म्हणून तुला बोलावलं आहे. इंडियन कार्यक्रम आहे. राहुल म्हणतो, मी नाही जाणार तिथे. वीर म्हणतो, बघ इंडियन फंक्शन आहे, कदाचित वहिनीही भेटू शकते तुला तिथे. माहीत आहे वहिनीला डान्सची आवड आहे, बघ मग. राहुल म्हणतो, परवाची माझी तिकीट बुक कर लंडनची. दीक्षा घरी येते. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. दीक्षा म्हणाली, आई बाबा मला लंडनवरून मेल आला आहे. तुम्हाला बोलले होते ना मी कोर्ससाठी जायचं आहे तिथे. तिचे बाबा म्हणाले, ठीक आहे परवा जा, मी व्यवस्था करतो. आपलं घर आहेच तिथे लंडनमध्ये. अंजली म्हणाली, दादा दीक्षाचं काय झालं, झालं का काम? अभिजित म्हणतो, वहिनी परवा ती लंडनला येण्यासाठी निघणार आहे, तुम्ही काय ठरवलं आहे? अंजली म्हणाली, दादा आणि तिला एकत्र आणायचं, किती दिवस दोघे एकमेकांसाठी झुरत राहणार? रॉबिन भाई आला का? लव आणि कुश सोबत आहेत, अजून आले नाहीत ती दोघे. अभिजित म्हणतो, वहिनी तुम्ही सगळ्यांचं बघतात, मग स्वतःला का झुरत ठेवलं आहे तुम्ही? तो समोर आला का तर काय कराल? त्यालाही कळलं पाहिजे त्याच्या मुलांबद्दल. अंजली म्हणाली, मी कधीच त्यांना माफ करणार नाही. त्यांना का सांगू मी मुलांबद्दल, जी त्यांना नको होती. नाही समोर आले तरी माफ करणार नाही मी. अभिजित तिला जाताना बघत असतो. दीक्षा तिच्या रूममध्ये बाल्कनीत उभी असते. वीर तिच्या रूममध्ये येतो. वीर म्हणतो, दीक्षा काय करते आहेस? दीक्षा म्हणाली, दादा ये ना बस. वीर म्हणतो, दीक्षा मी जे ऐकलं आहे ते खरं आहे का? तू लंडनला चालली आहेस? दीक्षा म्हणाली, हो दादा, मला कोर्स करायचा होता, मग जात आहे. वीर म्हणतो, परवा राहुल दादाही जात आहे, तुम्ही दोघे सोबतच जा. दीक्षा म्हणाली, मी एकटी जाऊ शकते, मला नाही जायचं त्याच्याबरोबर. वीर म्हणतो, दीक्षा नीट बोल, मोठा भाऊ आहे तो आपला, असं काय केलं आहे त्याने? जे होतं ते त्याच्याच आणि वहिनीमध्ये होतं, तुझा काय संबंध राग धरून ठेवण्यासाठी? दीक्षा म्हणाली, काय संबंध? त्याच्या एका चुकीच्या निर्णयाने स्वतःच्या प्रेमाला दूर केलं, पण त्याच्यामुळे माझं प्रेमही दुरावलं ना. वीर म्हणतो, तुझं प्रेम म्हणजे? दीक्षा स्पष्ट बोल. दीक्षा म्हणाली, तुला स्पष्ट ऐकायचं आहे तर ऐक, माझं आणि अजयचं एकमेकांवर प्रेम होतं. तुमचं लग्न झाल्यावर आम्ही घरी सांगणार होतो. वीर म्हणतो, काय? अजय आणि तू आम्हाला कसं माहीत नाही? दीक्षा म्हणाली, तुमच्या लग्नातच आम्ही एकमेकांना प्रेमाची कबुली दिली. फ्लॅशबॅक. वीरचं लग्न होतं म्हणून दीक्षा आज मिरवत होती. आज तिने साडी नेसली होती, त्यात ती खूप सुंदर दिसत होती. तिच्यावरून आज अजयची नजरही हटत नव्हती. आज काहीही करून तिला आपल्या मनातलं सांगायचं. तिला कोणीतरी तिला काम सांगतं. ती वरती जाते, अजयही तिच्या मागे जातो. एक खाली रूम बघून तो तिला आत ढकलतो आणि तोही आत येतो. ती ओरडणारच की तिच्या तोंडावर हात ठेवत अजय म्हणतो, ओरडू नकोस, मी आहे अजय. दीक्षा म्हणाली, तुम्ही घाबरले ना मी? तुम्ही असं काय घेऊन आलात मला? लाजून खाली बघत असते. अजय म्हणतो, का तुला माहीत नाही आहे का?
रोज तर मला चोरून बघत असतेस, आज समोर उभा आहे तरी खाली मान घालून उभी आहेस. खट्याळ हसत. दीक्षा म्हणाली, ते मी मला कसं? अजय म्हणतो, तुझी तत पप करून झालं का? जाऊ दे, मीच बोलतो. दीक्षा मला प्रपोज कसं करतात ते माहीत नाही, कारण मी नेहमी मुलींपासून दूर राहत आलो. कारण मुळात माझा स्वभाव थोडा लाजरा आहे. तू बघायचीच माझ्याकडे, पण मी लाजून तुझ्यापासून नजर चोरायचो. पण मनाला कितीतरी जरी म्हटलं ते थोडी ऐकतं. न कळत मी ही ओढला गेलो तुझ्याकडे. माझं प्रेम आहे तुझ्यावर, माझ्याशी लग्न करशील? दीक्षाला तर हे ऐकून सुखद धक्का बसतो. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. दीक्षा म्हणाली, तुम्ही खरंच बोलत आहात ना? माझी उगाच मस्करी करू नका, कारण मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मी तुमच्याशिवाय कधीच कोणाचा विचार करणार नाही. अजय तिला मिठी मारतो. दीक्षा ही त्याच्या कुशीत शिरून त्याच्याकडे बघत असते. अजय म्हणतो, हे लग्न झालं की आपण आपल्याबद्दल घरी सांगायचं आणि लवकर लग्न करायचं हां. अजय आता वाट नाही पाहू शकत, तू नाही तर कोणीच नाही. Flashback over. दीक्षा म्हणाली, 2 दिवसाचं प्रेम होतं रे आमचं. खूप स्वप्न बघितली मी, पण राहुल दादामुळे सगळी स्वप्न धुळीला मिळाली. मी त्याला नाही माफ करणार. बाहेर उभं राहून कोणीतरी हे ऐकत होतं. त्याच्या डोळ्यातून एक अश्रू गळून गालावर आला. ती व्यक्ती निघून गेली लंडन. आणि मानवी बोलत असतात तर लव आणि कुश खेळत असतात. अचानक लव चक्कर येऊन पडतो. अभिजित आणि मानवी त्याच्याकडे पळत जातात. लवला श्वास घ्यायला त्रास होत असतो. मानवी म्हणाली, लव श्वास घे बाळा. अभि, बघा ना लवला परत त्रास सुरू झाला. अभिजित म्हणतो, मनू रडू नको, थांब मी डॉक्टरांना बोलावतो, तोपर्यंत तू वहिनीला कळव. अभिजित लवला उचलून घेतो आणि रूमवर आणतो. थोड्याच वेळात अंजलीही धावत घरी येते. आल्या आल्या ती रूममध्ये जाते. समोर लव बेडवर झोपला होता. डॉक्टर त्याला चेक करत होते. डॉक्टर म्हणाले, डोंट वरी, त्याला परत अस्थमा अटॅक आला होता, त्याची काळजी घ्या. सध्या या सीझनमध्ये विंटर आहे ना, या दिवसात त्रास जास्त होतो. एक पंप लिहून देतो त्याला, असं काही झालं तर तो पंप त्याच्या तोंडात स्प्रे करा, त्याला बरं वाटेल. अंजू म्हणाली, डॉक्टर सिरियस नाही आहे ना? डॉक्टर म्हणाले, सिरियस आहे, त्याला जास्त धावपळ करू देऊ नका, त्याची खूप काळजी घ्या आणि त्याला एकदा क्लिनिकला घेऊन या, त्याचं चेकअप करून घेऊ. अंजली म्हणाली, ओके डॉक्टर. डॉक्टर निघून जातात. अंजली लवच्या डोक्यावरनं हात फिरवते. कुशही घाबरून अंजलीला चिपकतो. कुश म्हणतो, मॉम काय झालं लवला? अंजली म्हणाली, काही नाही बच्चा, तो ठीक होईल हा, माऊसोबत जा, लवला आराम करू दे. मानवी त्याला घेऊन जाते. मानवी कुशला घेऊन बाहेर जाते. अभिजित अंजलीकडे बघत असतो. अभिजित म्हणतो, वहिनी नका काळजी करू, ठीक होईल लव. अंजली म्हणाली, कसं काळजी नको करू दादा, सांग ना, कुश आणि लव हे दोघेच आहेत माझ्या जगण्याचे कारण. लवला काय झालं तर काय करू मी? आज इथवर पोचले मी, कसं पोचले आपण हे आपल्यालाच माहिती आहे. माझ्यासाठी तुम्ही सगळं सोडून आलात, तुम्ही तुमच्या बेस्ट फ्रेंडलाही सोडलं. या 4 वर्षात आपण किती स्ट्रगल केला, त्यावेळेस पीटर होता म्हणून नाही तर. अभिजित म्हणतो, वहिनी मी कसं विसरू ते दिवस. इंडिया सोडून आपण लंडनला आलो, फ्लॅशबॅक. अंजली आणि सगळे इंडिया सोडून लंडनला आले. तिथे ही अभिजितच्या ओळखीने राहायला छोटंसं घर भेटलं होतं. घर चालवायचं म्हणजे काम करावं लागणार होतं. अजय म्हणतो, जीजू आपण इथे तर आलो, उद्यापासून आपण इथे काम शोधूया. कसं राहायला घर जरी मिळालं असलं तरी पोट भरण्यासाठी काहीतरी करावं लागेल. अभिजित म्हणतो, हो आपण उद्या एक दोन ठिकाणी इंटरव्ह्यू देऊया, कुठे ना कुठे काम नक्कीच मिळेल. दुसऱ्या दिवशी दोघे निघाले. लंडनमध्ये राहून नोकरी शोधणं सोपं नव्हतं. ते दोघे जाताच अंजलीही घराबाहेर पडते. तीही एक दोन ठिकाणी जॉबसाठी विचारते, पण तिच्या हाती निराशाच येते. ती एका ठिकाणी पोहोचते. ते एक हॉटेल होतं. तिथे एका कुकची गरज होती. ती आतमध्ये जात अंजली म्हणाली, एक्सक्यूज मी, इथे कुकची गरज आहे ना? मला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. रिसेप्शनिस्ट म्हणाली, ओके मॅम, वेट करा तुम्ही. अंजली जाऊन बसते. बराच वेळ वाट बघितल्यानंतर तिला आत बोलावलं जातं. इंटरव्ह्यू घेणार तिला 2 मिनिटं बघतच राहतो. अंजलीला थोडं ऑकवर्ड वाटत असतं. तो असतो पीटर. अंजली म्हणाली, hello sir, my name is Anjali. Peter म्हणतो, sorry miss, please sit. So काही एक्सपिरियन्स आहे का तुम्हाला या फील्डमध्ये? अंजली म्हणाली, नो सर, पण मी हे करू शकेल, मला एक चान्स द्या सर. पीटर म्हणतो, मिस अंजली, मी तुम्हाला एक रियालिटी सांगतो. मागील 1 वर्षापासून हे हॉटेल लॉसमध्ये आहे. मला एक उत्तम कुक हवा आहे. अंजली म्हणाली, ओके सर, मला 1 महिना द्या सर, हे हॉटेल चालेल याची हमी मी देते. पीटर म्हणतो, ओके मिस, तुम्ही या उद्यापासून जॉबवर. अंजली म्हणाली, thank you sir. Anjali खुश होत बाहेर येते की तिला चक्कर येते. ती चेअरचा आधार घेत खाली बसते. पीटर तिच्याकडे येतो. पीटर म्हणतो, Miss Anjali, are you okay? Miss, हे घ्या पाणी. अंजली म्हणाली, I am fine. सकाळपासून काही खाल्लं नाही ना म्हणून. अंजली निघून जाते, पण पीटर अजूनही ती गेली त्या दिशेने बघत असतो. अंजली घरी येते. अभिजित आणि अजय आधीच आलेले असतात. अजय तिच्याजवळ येत. अजय म्हणतो, अंजू कुठे गेली होतीस? सांगून जायचं ना, नवीन शहर आहे हे, त्यात तुझी अवस्था बघ. अंजली म्हणाली, दादा मी ठीक आहे, मी जॉब शोधायला गेले होते आणि मला मिळाला जॉब. अभिजित म्हणतो, वहिनी तुम्ही कशाला या अवस्थेत, तुम्ही आराम करा, तुम्ही फक्त बाळाची काळजी घ्या. अंजली म्हणाली, नाही भाऊजी, घरात राहिले तर तेच विचार मनात येतील, त्यापेक्षा स्वतःला कामात गुंतवून घेतलं तर बरं वाटेल, तेवढाच हातभार पण घराला होईल. अजय आणि अभिजित काहीच म्हणत नाहीत. अंजली ही दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात करते. ती हॉटेलच्या किचनमध्ये जाते, तिथल्या सगळ्या गोष्टी बदल करायला सांगते. ती किचनचा ताबा घेते. पीटरही तिला दुरूनच बघत असतो. ती एका परफेक्ट कुकसारखं हात चालवत असते. मुळात जेवण बनवायची आवड असल्याने तिचं मसाले याचं प्रमाण परफेक्ट होतं. असेच दिवस जात होते. अंजलीच्या येण्याने हॉटेल खूप चालायला लागलं होतं. तिने तिच्या हाताखाली दुसरे कुकही तयार केले. पीटर तिच्या दिवसेंदिवस प्रेमात पडत होता. अंजलीला हॉटेलवर काम करायला 3 महिने झाले होते.
पीटर म्हणतो, अंजली, मी असं ठरवलं आहे हॉटेलच्या सक्सेसच्या निमित्ताने पार्टी ठेवावी. अंजली म्हणाली, ओके पीटर सर, आज मी लवकर जाणार आहे, मला डॉक्टरांकडे जायचं आहे. पीटर म्हणतो, तू ठीक आहेस ना, म्हणजे डॉक्टरकडे? अंजली म्हणाली, मी ठीक आहे, ओके. कधी ना कधी समजणारच आहे मी प्रेग्नेंट आहे, म्हणून चेकअपसाठी जायचं आहे. पीटर म्हणतो, तुझे मिस्टर कुठे असतात? अंजली म्हणाली, आम्ही सोबत नाही राहत आहे काही कारण, पण त्यांची जागा मी कोणालाच नाही देऊ शकत. चला येते मी. अंजली चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये येते. सोबत मानवी आणि अभिजितही असतात. डॉक्टर म्हणाले, मिस अंजली, तुम्हाला ऐकून आनंद होईल की तुम्हाला ट्विन्स होणार आहेत, काळजी घ्या. अंजली घरी येते, सगळे खुश होते. अंजली सगळ्यांसमोर विषय काढते. अंजली म्हणाली, काका, मी एक निर्णय घेतला आहे. मला वाटतं आपण स्वतःच्या हॉटेलचा बिझनेस सुरू करावा. तसंही अजय दादा अनुभवी आहे त्या कामाचा. अजय म्हणतो, ते सगळं ठीक आहे, पण बिझनेस सुरू करायला पैसे कुठून आणायचे? अंजली म्हणाली, मी ठरवलं आहे की बांद्राला जी जमीन आहे ती विकावी. तिची किंमत आता करोडो रुपयांच्या घरात आहे. ती विकून आपण आपला बिझनेस सुरू करूया. तसंही अजय दादा आणि अभिजित भाऊजीला बाहेर दुसरीकडे काम करावं लागतं, जे दोघांसाठीही योग्यतेचा नाही आहे. तसंही पीटर आहेच आपल्याला मदत करायला. काका म्हणाले, जशी तुझी इच्छा बाळा. अंजली बांद्राची जमीन विकून त्यावर पीटरच्या मदतीने हॉटेल सुरू करते. त्यात तिला अभिजित आणि अजय साथ देतात. या 4 वर्षात चौघांनी मिळून हॉटेलची चेन उभी केली होती. Flashback end. Abhijit म्हणतो, पीटर जरी मला आवडत नसला तरी त्याने आपल्याला खूप मदत केली आहे. अंजली आणि अभिजित बोलत असतात की लव अंजलीला आवाज देतो, मम्मा. अंजली म्हणाली, मी इथेच आहे पिल्लू, बरं वाटत आहे ना आता? लव म्हणतो, मम्मा तू इथेच बस माझ्याजवळ, मला तू जवळ पाहिजे. आणि कुश कुठे गेला? अंजली म्हणाली, मम्मा इथेच आहे पिल्लू, आणि कुश पण आहे माऊजवळ आहे. तू झोप बरं, बरं नाही आहे ना तुला? अंजली त्याला कुशीत घेऊन झोपवते. तिला लवची चिंता सतावत होती. सकाळी अंजलीला जाग येते. बाजूला बघते तर लव आणि कुश झोपलेले असतात. दोघांच्या कपाळावर किस करून ती आवरायला जाते. ती आंघोळ करून बाहेर येते तर 4 चिमुकली पाय तिच्या जवळ येतात आणि तिला बिलगतात. अंजली म्हणाली, उठले बच्चा तुम्ही, चला मम्माला गुड मॉर्निंग किस्सी द्या. अंजली खाली बसते. दोघे तिच्या मिठीत येत तिच्या गालावर ओठ टेकवतात. बाहेरून अभिजित आणि मानवी त्यांना बघत असतात. कुश म्हणाला, मम्मा आज तू घरीच थांब ना. लव म्हणाला, हो मम्मा, आज आम्हाला तू हवी आहेस. अंजली म्हणाली, हो पिल्ल्या, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आपण सगळे 2 दिवसासाठी बाहेर जातो आहे. चला आता मस्त तयार व्हा. अभिजित आणि मानवी त्यांच्या रूममध्ये येतात. अभिजित बाल्कनीत जात उभा असतो. मानवी म्हणाली, अहो काय झालं, तुम्ही असे उदास का? अभिजित म्हणाला, मला वहिनीकडे नाही बघवलं जात.
आत आत आतल्या आत रडते त्या, फक्त आणि फक्त लव कुशसाठी त्या खुश राहतात. तुला तर माहीतच आहे, येत्या 2 दिवसात राहुलचा वाढदिवस येतो आहे. सोबत लव कुशचीही वाढदिवस आहे. आजही त्या राहुलसाठी रडतात. मी कितीतरी वेळा त्यांना राहुलचा फोटो हातात घेऊन रडताना बघितलं आहे. मानवी म्हणाली, आपण काय करू शकतो? अभिजित म्हणाला, मी त्यांना परत एकत्र आणणार. अंजली वहिनीला तिचं प्रेम मिळवणार, लव कुशला त्यांचा डॅड मिळवणार. सगळे ब्रेकफास्टसाठी जमले होते. अंजली ही लव कुशला घेऊन येते. काका म्हणाले, कुश कसं वाटत आहे बाळा आता? कुश म्हणाला, नानू मी मस्त. आता तुम्हाला माहीत आहे ना, मम्माना सगळ्यांना भूर घेऊन जाणार आहे. लव म्हणाला, हा नानू, आपण मस्त मज्जा करायची. काका म्हणाले, आता या वयात कुठे फिरायचं बाळा, तुम्ही सगळे जाऊन या. अंजली म्हणाली, अजय दादा 2 दिवस बाहेर जायचं तर व्यवस्था कर, तेवढंच सगळ्यांना आनंद. अभिजित दादा, ब्रेकफास्ट झाला की मला बोलायचं आहे. अभिजित म्हणाला, हो वहिनी. सगळे नाश्ता करतात. अंजली लव कुशला घेऊन रूममध्ये जाते. कुशला मेडिसिन देऊन झोपवते. लव पेंटिंग करत बसला होता. अंजली म्हणाली, लव बेबी, कुश झोपला आहे, तू शांत बस हां, मी आत स्टडी रूममध्ये आहे. हां, चाचू आले की सांग त्यांना मम्मा आत आहे. अंजली आत निघून जाते. लव त्याचं काम करत असतो. अभिजित त्यांच्या रूममध्ये येतो. तो स्टडी रूममध्ये येत. अभिजित म्हणाला, वहिनी बोलावलं का? अंजली म्हणाली, किती दिवस मला वहिनी बोलणार आहात? खरंच मी तुमची वहिनी आहे का? अभिजित म्हणाला, तुम्ही माझ्या वहिनी होत्या आणि राहणार. राहुल जरी तुमच्याजवळ नसला ना तरी तुम्ही माझी जबाबदारी आहात. अंजली म्हणाली, दादा दीक्षा येणार आहे. अजय दादा आणि तिची भेट कशी घडवून आणायची, लवकरात लवकर दोघे एक झाले पाहिजेत. अभिजित म्हणाला, वहिनी उद्या दीक्षा लंडनला यायला निघणार आहे, तेव्हा बघू काय करायचं ते. अंजली म्हणाली, बघू काय होतं ते, 2 दिवसात जायचं आहे तर काम करून घ्यावं लागेल. तिथून आल्यावर एक महत्त्वाची डील आहे. अभिजित म्हणाला, वहिनी नको टेन्शन घेऊ, होईल सगळं नीट. मी आणि अजय बघतो काय करायचं ते. दोघे बोलत असतात की मानवी येते, सोबत अवनी ही असतेच. मानवी म्हणाली, दी घे ना बाई हिला, कधीपासून नुसता गोंधळ घातला आहे माऊकडे जायचं म्हणून. अंजली म्हणाली, ए पिल्लू माऊ पाहिजे ना तुला? अन्वी म्हणाली, हम्म. अभिजित म्हणाला, अन्वी डॅडकडे नाही येणार? अभिजित तिला जवळ घ्यायला जातो, पण ती अंजलीच्या गळ्यातून पडून तिला चिपकते. मानवी म्हणाली, नाही येणार ती दी, आम्ही जातो, तिला राहू दे तिच्याकडे. इंडिया भोसले पॅलेस. दीक्षा लंडनला यायला निघालेली असते. ती बॅग घेऊन खाली येते. राहुलच्या काकू म्हणाल्या, दीक्षा पहिल्यांदाच लांब जात आहेस, नीट राहा, स्वतःची काळजी घे. राहुलचे काका म्हणाले, दीक्षा लंडनवरून आल्यावर मी तुझ्या लग्नाचं बघणार आहे. दीक्षा म्हणाली, पप्पा मला वेळ हवा आहे प्लीज. वीर म्हणतो, दीक्षा यावर उशीर होईल जायला. माही म्हणाली, दीक्षा काळजी घेशील बाळा. दीक्षा म्हणाली, मायरा आज तुला बाय नाही करणार?
मायरा म्हणाली, आतू दीक्षा सगळ्यांचा निरोप घेऊन निघते. वीर तिला एअरपोर्टवर सोडायला जातो. वीर म्हणतो, दीक्षा काळजी घे आणि प्लीज जमलं तर दादाशी बोल. दीक्षा म्हणाली, दादा आता नको तो विषय, पण तुला सांगू का मला ना असं वाटत आहे काहीतरी चांगलं होणार आहे. वीर म्हणतो, होऊ दे मग चांगलं. दीक्षा चेकिंग करून फ्लाईटमध्ये बसते. वीर घरी निघून जातो. राहुल उद्या जाणार असतो लंडन. सगळे बाहेर फिरायला जाणार असतात. फक्त अंजलीचे काका काकू आणि अभिजितच्या आई जाणार नसतात. अंजली म्हणाली, काका काकू नीट काळजी घ्या, तिघेही आम्ही येतो 2 दिवसात. मानवी म्हणाली, हो आई बाबा आराम करा, मेड सगळं करून जातील. अभिजित म्हणाला, वहिनी मानवी झालं का चला, उशीर होईल. लवकुश तर बाहेर जायचं म्हणून उड्या मारत असतात. अन्वी ही अजयच्या कडेवर नाचत असते. अजय म्हणाला, अंजली मानवी चला लवकर. अंजली म्हणाली, हो रे बाबा, लहान मुलांपेक्षा तुलाच जास्त घाई. सगळे लंडनमधील रेस्टॉरंटवर जाणार. सगळे गाडीत बसतात. 2 दिवसाचा प्रवास करून ते रेस्टॉरंटला पोहोचतात. अजयने 3 रूम बुक केलेल्या होत्या. सगळे चेकिंग करतात. अंजली म्हणाली, मानवी दादा पहिले फ्रेश होऊन या, मग आपण सगळ्यांना फिरायला घेऊन जाऊयात. सगळे फ्रेश होतात, मग फिरायला जातात. लव आणि कुश दोघे अभिजित आणि अजय सोबत राईड एन्जॉय करत असतात. संध्याकाळी हॉटेलवर डिनरच करतात. अंजली दोघांना झोपवते. अभिजित आणि मानवी तिच्या रूममध्ये येतात. मानवी म्हणाली, ती झोपली आहेस का? अंजली म्हणाली, नाही, या ना आत. अभिजित म्हणाला, वहिनी उद्या लवकुशचा वाढदिवस आहे, त्यांना काय गिफ्ट देणार तुम्ही? अंजली म्हणाली, उद्या त्यांनाच विचार काय पाहिजे ते. मानवी म्हणाली, दी वाढदिवस मस्त सेलिब्रेट करू ना दी, उद्या जिजूंचाही वाढदिवस आहे. अंजली म्हणाली, मी कसं विसरेन मानवी, बघ ना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच देवाने माझ्या पदरात 2 गोड फुलं टाकले आहेत. अभिजित म्हणाला, वहिनी नका रडू प्लीज. अंजली म्हणाली, जा तुम्हीही आराम करा. मानवी आणि अभिजित निघून जातात. अंजलीला झोप येत नसते म्हणून ती बाल्कनीत येऊन बसते. तेवढ्यात तिला गेटवर गर्दी दिसते. बॉडीगार्डचा ताफा एका व्यक्तीला प्रोटेक्ट करत आणत असतात. तिला नीट चेहरा दिसत नाही. ती आत निघून येते. सकाळी तिला लवकर जाग येते. दोघांच्या कपाळावर किस करून ती आंघोळीला जाते. आज तिने साडी नेसलेली असते. आज फक्त तिच्या पिल्ल्यांच्या नाही तर तिच्या आयुष्यातील खास व्यक्तीचाही वाढदिवस होता. अंजली दोघांजवळ येते. अंजली म्हणाली, लवकुश उठा पिल्लांनो, हॅपी बर्थडे बच्चा. लवकुश म्हणाले, thank you mamma. Abhijit, Manvi आणि अजयही येतात. तिघे मिळून अभिजित, मानवी, अजय म्हणाला, हॅपी बर्थडे चॅम्पियन. लवकुश म्हणाले, thank you. Abhijit म्हणाला, चला पटकन तयार होऊन या, मग आपण बाहेर जाऊयात. पटापट तयारी करून सगळे खाली येतात. तर इकडे राहुल बाल्कनीत उभा असतो. तो कालच लंडनला आलेला असतो. योगायोग म्हणजे तोही त्याच रेस्टॉरंटमध्ये असतो, कारण तो रेस्टॉरंट त्याचाच असतो. त्यानेच अंजलीच्या नावाने तो रेस्टॉरंट घेतलेला असतो. राहुल म्हणाला, आज माझा वाढदिवस आहे, पण माझ्याजवळ कोणीच नाही आहे. माझी अंजली कुठे आहे काय माहिती, पण मला असं का वाटत आहे ती माझ्या आसपास आहे. प्लीज देवा, मला तिला भेटायचं आहे.
आज माझी एवढी विश पूर्ण कर. राहुल बाल्कनीत उभा राहून स्वतःशीच बोलत असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष खाली उभी असलेल्या एका मुलीवर जाते. तिने आज पिंक कलरची साडी नेसलेली असते. ती पाठमोरी असल्यामुळे त्याला तिचा चेहरा दिसत नसतो. सोबत दोन मुलंही असतात. का कोण जाणे त्याला तिला व त्या मुलांना बघून छान वाटत असतं. अंजली पाठी वळणारच की लव आणि कुश तिला आवाज देतात. ती तिथून निघून जाते.